नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री हा भगवान शंकरांचा अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली असा दिवस आहे. या दिवशी केलेली साधना, उपासना, जप, व्रत आणि पारायण याचं पुण्य हजार पटीनं वाढतं असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीला शिवलीलामृताचं पारायण कसं करावं, कोणते नियम पाळावेत, पूजा मांडणी कशी करावी, पारायण कधीपासून चालू करावं, किती पारायण करावेत, संकल्प कसा करावा आणि त्याची अद्भुत फलश्रुती कशी मिळते ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी संकल्प मंत्र देणार आहे. तो मंत्र महाशिवरात्री येईपर्यंत घरात दररोज एक माळ जप केल्यास नक्कीच तुमच्यावरील दुःख, दारिद्र्य, आर्थिक संकट नाहीशी होतील. सर्वात आधी आपण जाणून घेऊ की महाशिवरात्र कधी आहे. यावर्षी महाशिवरात्र पंधरा फेब्रुवारीला म्हणजेच शुक्ल पक्षातील चतुर्दशीला येत आहे. त्यामुळं आपण शिवलीलामृत पारायणाची सुरुवात नऊ फेब्रुवारीपासून करायची आहे. ज्यांना संपूर्ण सात दिवसात एक पारायण करायचं असेल तर त्यांनी रोज दोन अध्याय वाचावेत आणि इतर दिवस एक एक अध्याय वाचावा. पण ज्यांना संकल्प करून म्हणजे पाच, सात, अकरा असे पारायण करायचे असतील तर त्यांनी महाशिवरात्रीच्या आठ दहा दिवस आधीपासून सुरुवात करावी. कारण तुम्हाला काही कारणास्तव बाहेरगावी जावं लागलं किंवा सुतक, मासिक धर्म, विटाळ आला तर आपण संकल्प केलेलं पारायण महाशिवरात्रीपर्यंत पूर्ण होईल याची काळजी घ्यावी. किंवा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी एक पारायण देखील करू शकता. शिवलीलामृत वाचण्यासाठी फक्त दीड तास लागतो, त्यामुळं तुम्ही दिवसातून दोन किंवा तीन पारायण सहज करू शकता. शिवलीलामृत म्हणजे काय तर बघा, शिवलीलामृत हा भगवान शंकरांच्या दिव्य लीलांचा, महिमांचा, करुणांचा आणि चमत्कारांनी परिपूर्ण आणि महात्म्याचं वर्णन करणारा एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. जसा गुरुचरित्र श्री दत्तगुरूंच्या लीलांचा ग्रंथ आहे, तसाच शिवलीलामृत हा भगवान शिवांच्या लीलांचा अमृतरूपी ग्रंथ मानला जातो. शिवलीलामृत हा केवळ ग्रंथ नसून तो शिवकृपा मिळवण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. जो भक्त श्रद्धेने याचे वाचन किंवा पारायण करतो त्याच्या जीवनात भगवान शंकरांची कृपा नक्कीच होते. या ग्रंथात भोळ्या भक्तांवर महादेवांनी कशी कृपा केलेली आहे हे दर्शवले आहे. यात शिवकृपा, पापांचं क्षालन, भक्तांची संकटातून मुक्ती कशी केली, भक्तांचा रोगनाश, भक्तांची मनोकामनापूर्ती यांचे अनेक प्रसंग दिलेले आहेत शिवलीलामृतमध्ये. जो भक्त श्रद्धेने शिवलीलामृताचं पारायण करतो त्याच्या जीवनातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते.
शिवलिलामृत हा एक ग्रंथ नसून तो भगवान शंकरांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. त्यामुळं जो भक्त या ग्रंथाचं मनापासून पारायण करतो किंवा वाचन करतो त्याच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. त्याची आर्थिक संकटं नाहीशी होतात. त्याच्या आयुष्यात दुःख दारिद्र्य राहत नाही. आता आपण जाणून घेऊ महाशिवरात्रीला शिवलिलामृत पारायण का करावं व त्याचं महत्त्व. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर जागृत स्वरूपात असतात असं मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर साक्षात पृथ्वीवर वावरत असतात. या दिवशी शिवतत्व हजार पटीनं कार्यरत असतं. या दिवशी केलेली सेवा, जप, तप, दान, धर्म अनेक पटीने फलदायी असतं. या दिवशी केलेले पारायण जन्मोजन्मीचे पाप नष्ट करते. शिवलिलामृत पारायण केल्यानं मनाला शांती मिळते, आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी येते. जर काही ना काही अडचणी येत असतील त्यांनी त्या अडचणी भगवान शंकरांना सांगून संकल्प करून पारायण केलं तर त्यांना भगवान शंकर इच्छित फळ प्रदान करतात. शिवपुराणात सांगितलं आहे की महाशिवरात्रीला शिवकथा ऐकणारा आणि वाचणारा भक्त कधीही दरिद्री राहत नाही. त्याच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान शंकर पूर्ण करतात. त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. आता पारायण करताना आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. ते नियम कोणते आहेत ते पाहूया. नियम नंबर एक, पारायण सुरू करण्यापूर्वी स्थान क स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास पारायण चालू असताना पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे घालावेत. काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. नंबर दोन, शिवलीलामृताचं पारायण कोणीही करू शकतं, म्हणजे स्त्री आणि पुरुष किंवा मुलं मुली कोणीही करू शकतं. नंबर तीन, समजा स्त्री किंवा मुलींना मासिक पाळी आली तर त्यांनी काय करावं? पारायण चालू असताना ज्यांना मासिक पाळी आली त्यांनी ते पारायण घरातील इतर व्यक्तींकडून पूर्ण करून घ्यावं. ते अर्प ते अपूर्ण सोडू नये. शक्य असल्यास एक दिवसात एक पारायण पूर्ण करावं, म्हणजे अडचणी येत नाहीत. नंबर चार, पारायण चालू असताना केस नखे कापू नयेत. पारायण चालू असताना कोणाशी वादविवाद करू नये किंवा कोणाच्या घरचं अन्न खाऊ नये. शक्य असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी जास्तीत जास्त पारायण करावं. आपण एका दिवसात तीन पारायण नक्कीच करू शकतो, पण शक्य असल्यास एक तरी पारायण नक्की करावं. पारायण चालू न असताना भगवान उपवास केला तर खूप चांगलं असतं, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी फलाहार घ्यावा किंवा सात्विक अन्न सेवन करावं. तर बघा, आपण कुठलंही पारायण असो किंवा एखादा ग्रंथ वाचायचा असो त्यासाठी मनाची तयारी ही अति आवश्यक असते. त्यामुळं पारायण करताना मन शांत ठेवणं अतिशय आवश्यक आहे. पारायण चालू असताना कोणावरही राग, द्वेष किंवा वाईट भावना मनात ठेवू नका.
आता पारायणाची पूजा मांडणी कशी करायची हे पाहूया. तर बघा, ईशान्य कोपरा जो असतो तो देवतांचा कोपरा मानला जातो. आपल्या घरातलं देवघर आपण ईशान्य कोपऱ्यातच ठेवतो, त्यामुळे या पारायणाची मांडणी देखील ईशान्य कोपऱ्यात करायची आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूला एक चौरस मांडून की चौरंग मांडून किंवा पाट मांडून त्यावर पारायणाची मांडणी करायची आहे. त्या चौरंगावर एक लाल किंवा भगव्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावर भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तर शिवलिंग ठेवू शकता. बघा, प्रत्येक घरामध्ये भगवान शंकरांचा फोटो किंवा मूर्ती किंवा शिवलिंग असतं असं नस असं नसेल तर आपण भगवान शंकरांच्या नावांची सुपारी मांडून ठेवायची आहे. त्यानंतर बाजूला पाण्याने भरलेला कलश ठेवायचा. तुम्ही मांडलेल्या फोटो किंवा मूर्ती शिवलिंगाला चंदन, अष्टगंध, भस्म लावून पूजा करायची आहे आणि त्यावर बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यावर फुलं अर्पण करून साष्टांग नमस्कार करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर शिवलीलामृत ग्रंथ ठेवण्यासाठी स्वच्छ आणि पा नवीन पांढरा कपडा घ्यायचा आहे आणि हे आसन शिवलीलामृत ग्रंथाखाली ठेवायचं आहे. शक्य असल्यास चौरंगावर किंवा लाल किंवा पिवळ्या कपड्याऐवजी स्वच्छ पांढरे कापड अंथरले तरी चालेल. आता संकल्प कसा करायचा ते पाहूया. सर्वप्रथम डोळे बंद करायचे, मनात भगवान शंकरांचं स्मरण करायचं आणि आपली जी काही इच्छा असेल किंवा ज्या कारणासाठी आपण शिवलीलामृताचं पारायण करत आहोत ते सांगावं. आणि नंतर हातात पाणी घेऊन संकल्प करावा की उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाणी घेऊन संकल्प करावा की मी शिवलीलामृताचे इतके इतके पारायण करत आहे. त्यानंतर खाली दिलेला मंत्र म्हणावा आणि संकल्प पूर्ण करावा. आता बघा, संकल्पासाठी मंत्र कोणता आहे तो पाहूया. ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्रीच्या पावन दिवशी मी म्हणजे आपलं नाव सांगायचं, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करीत आहे. हे प्रभू, माझा संकल्प सफल करा, पूर्ण करा असं सांगून पाणी खाली तामणामध्ये सोडायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही संकल्प करू शकता. आता पारायणाचं वाचन कशा प्रकारे करावं, तर पारायणाची योग्य पद्धत काय आहे बघा. सर्वप्रथम गणपती स्तोत्र म्हणावं. यानंतर शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करा किंवा एक माळ पूर्ण म्हणजेच एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर शिवलीलामृताचं वाचन सुरू करावं. आपण एक दिवसात दोन अध्याय किंवा एका दिवसात सात अध्याय वाचू शकतो. शक्य असल्यास संपूर्ण ग्रंथ एकाच दिवशी वाचावा. वेळ कमी असल्यास किमान सात अध्याय वाचावेत. वाचन करताना घाई करू नका किंवा पारायण वाचनादरम्यान मध्येच उठून बाहेर जाऊ नका किंवा कोणाशी बोलूही नका.
पारायणाच्या ग्रंथातील शब्दांचा उच्चार जो आहे तो स्पष्ट असावा. पारायण वाचताना घाई करू नये. घाई केल्यामुळे शब्दांचा उच्चार चुकीचा होतो आणि त्याचा अर्थ बदलतो. त्यामुळं वाचन स्पष्ट आणि शांततेत असावं. पारायणाचे वाचन श्रद्धेने करावं. जर तुम्ही रोज एक पारायण करत असाल तर रोज भगवान शंकरांना किमान एक बेलपत्र तरी अर्पण करावं. आता पारायण पूर्ण झाल्यावर काय करावं, म्हणजेच पारायणाची सांगता कशी करायची. जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करत असाल तर याची सांगता दुसऱ्या दिवशी करावी किंवा सात दिवस पारायण केलेलं असेल तर या पारायणाची सांगतासुद्धा महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी येईल अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. त्यामुळं या दिवशी भगवान शंकरांची मनोभावे सर्वप्रथम पूजा करायची, त्यांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे, चंदन अष्टगंध भस्म लावून पूजा करायची, बेलपत्र अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं, आरती करायची. नैवेद्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी फळे, दूध हे ठेवावं आणि सांग आणि सांगता करायची. त्या दिवशी गोड नैवेद्य करावा, नैवेद्यामध्ये सात्विक अन्न द्यावं आणि सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. आता क्षमा प्रार्थना म्हणजे काय, तर ती कशी करायची बघा. हे महादेवा, माझ्याकडून कळत नकळत झालेल्या चुका मला माफ करा, माझ्या जीवनात सद्बुद्धी, आरोग्य आणि भक्ती प्रदान करावी अशी प्रार्थना करायची. आता आपण बघू शिवलिलामृत पारायण याची फलश्रुती काय आहे. शिवलिलामृत पारायण केल्यानं अनेक रोग दूर होतात, अनेक आजार बरे होतात, तुमच्या आयुष्यात असणाऱ्या आर्थिक अडचणी कमी होतील, वैवाहिक जीवनात असणारे अडथळे दूर होतील, संतान सुख प्राप्त होते, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आयुष्यातील दुःख संकट नाहीशी होतात, मार्गी नसणारी कामं मार्गी लागतात आणि घरात वातावरण नेहमी प्रसन्न राहतं. महाशिवरात्रीला श्रद्धेने केलेलं शिवलिलामृत पारायण हे जीवन बदलणारं साधन आहे. तर मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, उपयुक्त वाटला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.